नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके तुमच्यासाठी अजून एक घर खरेदी करताना होणारी मदत यावरती एक तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्याला आपण home buying tips म्हटलं तरी चालेल. आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. तुम्ही घर खरेदी करताना घराची किंमत बघता आणि ठरवता 1 करोडचं घर आहे, माझ्याकडे 1 करोड रुपये आहेत म्हणजे माझं काम झालं. तसं नाहीये. एवढा महत्वाचा विषय आहे की त्या 1 करोड नंतर सुद्धा तुम्हाला तो कर्जबाजारी कसा करू शकतो, मनस्ताप कसा देऊ शकतो किंवा असे कोणते खर्च आहेत जे तुम्हाला अचानक परेशान करू शकतात, याच्यावरती हा व्हिडिओ आहे. 6 पॉईंट आहेत जे तुम्हाला एक एक करून मी सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला स्किप करू नका, फॉरवर्ड करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तुमचा होणारा मनस्ताप टाळणारा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिला पॉईंट आहे लीगल एक्सपेन्सेस आणि गव्हर्नमेंट टॅक्सेस. याच्याबद्दल सांगायचं म्हटलं, लीगल एक्सपेन्सेस म्हणजे काय आणि गव्हर्नमेंट टॅक्सेस म्हणजे काय. गव्हर्नमेंट टॅक्सेस म्हणजे जे आपण स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनची फीज भरतो याला आपण गव्हर्नमेंट टॅक्सेस म्हणतो. याच्या व्यतिरिक्त असे कोणते खर्च आहेत जे तुम्हाला माहित नाहीये? नवीन घर असेल तर काय, नवीन घर असेल तर फक्त स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन असेल, लीगल फीज म्हणजे जे तुमचं डॉक्युमेंटेशन करणारे ॲडव्होकेट असतील ती असेल, त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशनचे चार्जेस जे तुम्ही रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर स्कॅनिंग चार्जेस असतील किंवा इतर मिस्क चार्जेस. पण हे जर तुमचं रिसेलचं घर असेल तर तुम्हाला कोणते कोणते लागतात, तर stamp duty registration, legal fees, documentation charges याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लागतो सोसायटी ट्रान्सफरचा चार्ज, म्हणजे ज्याला आपण सोसायटी NOC आणि सोसायटी ट्रान्सफर म्हणतो, हे चार्जेस येतात. त्याच्यानंतर प्रॉपर्टी टॅक्स असेल, तुम्हाला नवी मुंबईमध्ये जसे सिडको ट्रान्सफर लागते हे चार्जेस असतील, किंवा MSEBचं बिल ट्रान्सफर करायचं, तुमच्या नावावरती टायटल ट्रान्सफर करायचे चार्जेस असतील, हे असतील. ही खूप खर्चिक आणि महत्वाचे चार्जेस आहेत जे तुम्ही टाळूच शकत नाहीये. म्हणजे नवी मुंबईचा खर्चाचा अंदाज द्यायचा म्हटलं तर नवी मुंबईमध्ये 1 BHK घर ट्रान्सफर करायला तुम्हाला साधारण लाख रुपये खर्च सुद्धा येऊ शकतो सिडकोचा. प्रॉपर्टी टॅक्स जर तुम्हाला टायटल ट्रान्सफर करायचं असेल तर लीगल फीज परत तुमच्या एक्सपर्टची फीज मिळून तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये खर्च येऊ शकतो. MSEBचं तुम्हाला 2-3 हजारात कदाचित होऊ जाऊ शकतो. पण हे सगळे खर्च तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या नियोजनाचा पार्ट असेल, पण ते अचानक आले तर तुम्हाला मोठा मनस्ताप देऊन जाऊ शकतात. याच्यानंतरचा दुसरा पॉईंट काय आहे, ब्रोकरेजची फी. नवीन घर, जसं आमची कंपनी Fortune Series हे नवीन घरांच्या बुकिंगमध्ये तुम्हाला मदत करते, आम्ही स्पेशली फक्त नवीन घराचीच कामं करतो. याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकरेजची फी लागणार नाही आमच्याकडून. पण जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या कन्सल्टंटकडे गेलात तर घर शोधण्यापासून ते तुम्हाला पजेशन मिळेपर्यंत या सगळ्या प्रोसेसचा तो पार्ट असतो, म्हणजे त्याचं काहीतरी एक मानधन किंवा ती फीज असते ती तुम्हाला द्यावी लागते. मग ही फीज तुम्हाला अचानक माहिती पडू नये, ही तुम्ही घर जेव्हा शोधायला चालू करता, तुम्ही एखाद्या एक्सपर्टला किंवा 2-3 लोकांशी बोलत असाल तर तुम्ही त्यांना ती पहिलीच विचारून घ्यायची की आम्हाला किती ब्रोकरेजची फी लागणार आहे, 1%, 2% किंवा ती एक फिक्स अमाऊंट असेल लमसममध्ये, याची तुम्हाला आधीच कल्पना असली पाहिजे, म्हणजे ती तुम्हाला किती द्यावी लागणार हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. याच्यानंतर जर तुम्ही लोन घेणार असाल त्याच्यामध्ये फार छुपे खर्च असतात. कोणते कोणते, एक, तुम्ही जेव्हा लोन घेता त्या लोनच्या अमाऊंटवरती तुम्हाला प्रोसेसिंग फी लागते.
त्याच्यानंतर लीगल चार्जेस लागतात, टेक्निकल चार्जेस लागतात, फ्रँकिंगची फीज लागते, त्याच्यानंतर तुम्हाला स्टॅम्प पेपर परचेस करावे लागतात. याच्या व्यतिरिक्त अजून काही 1-2 फीज असतात. साधारणपणे हे अमाऊंट तुमच्या 1 करोडच्या घरासाठी 60-70 हजारापर्यंत पण जाऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लोन करताना बँक इन्शुरन्स घेण्यासाठी सांगते. हा खूप मोठा खर्च असतो, 50,000 पासून तो 1.5 लाखापर्यंत काही असू शकतो. याची बऱ्याचशा लोकांना बिलकुल कल्पना नसते. त्यांनी स्टॅम्प ड्युटीची तयारी केलेली असेल, त्यांनी बाकीच्या डाऊन पेमेंटची तयारी केलेली असेल, पण या लोनच्या बाबतीत त्यांची बिलकुल तयारी नसते आणि अचानकपणे या खर्चाने तुम्हाला फार मनस्ताप होतो. त्याच्यानंतर सोसायटी एक्सपेन्सेस किंवा मेंटेनन्स. जुन्या घराच्या बाबतीत म्हटलं तर जुन्या घराच्या बाबतीत तुम्हाला घर घेतलं की तुम्ही सरळ सरळ ट्रान्सफर चार्जेस भरता, सोसायटीचं मेंबरशिप ट्रान्सफर चार्जेस भरता. 5-6 हजाराचा नॉर्मली सर्वसाधारण खर्च असू शकतो किंवा 15-20 हजारापर्यंत पण जाऊ शकतो. तो तुम्हाला एक खर्च असतो आणि दर महिन्याचा मेंटेनन्स. पण याची तुम्हाला आयडिया असेल की मेंटेनन्स महिन्याला 2,000 आहे, 5,000 आहे, तर तुम्हाला ते चांगलं असेल. कारण तुम्ही EMIचं जेव्हा गणित बांधता त्यावेळी हे गणित तुम्हाला माहिती असलं पाहिजे की 5,000 मेंटेनन्स सुद्धा जाणार आहे. नवीन घराच्या बाबतीत म्हटलं तर काय, अंडर कन्स्ट्रक्शन घर जेव्हा पोझिशनला येतं तेव्हा नॉर्मली सगळेच प्रमोटर म्हणजे डेव्हलपर पोझिशनच्या वेळी तुमच्याकडून ॲडव्हान्समध्ये 2 वर्षाचा मेंटेनन्सचे खर्च घेतात. हे मेंटेनन्सचे खर्च साधारण लाख रुपयापासून 2 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतात. माहिती नसेल तर काय होऊ शकतं, तुम्हाला एक उदाहरण देतो. आमचे एक कस्टमर होते ज्यांनी सगळ्या खर्चांची तयारी केली, पण त्यांना हे माहिती नव्हतं की पोझिशनला मला एवढी मोठी रक्कम द्यायची आहे. साधारणपणे 1.5 ते 1.75 लाख रुपयाची त्यांना रक्कम देता न आल्यामुळे त्यांना घर पोझिशन घेण्यासाठी 2 महिन्याचा विलंब लागला होता. कारण आपण जेव्हा घर घेतो ना तर सगळंच आपल्या खिशातून टाकून देण्याचा प्रयत्न करतो आणि अचानक एखादा खर्च आला तर आपण त्याला मागे पडतो. त्याबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हटली तर अंतर्गत सजावटीचा खर्च म्हणजे काय, आपण ज्याला इंटेरियर डेकोरेशन म्हणतो. घर जेव्हा घेतो आपण हे 4 भिंतींच्या आतमधली जागा घेतो. नवीन घराच्या बाबतीत म्हटलं तर त्याच्यात काहीच नसतं, अगदी साध्या ट्यूबलाईट सोडल्या तर काहीच नसतं. तुम्हाला इलेक्ट्रिकल फिटिंग्स, मग ज्याच्यामध्ये तुमचे washing machine, fridge, Aquaguard, geyser, fan, door bell पासून सगळ्या गोष्टी खर्च करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंटरनल तुम्हाला सोफा, वॉर्डरोब, ज्याला मॉड्युलर किचन म्हणतो, हे सगळं म्हणजे एक पूर्णपणे तुम्हाला इंटेरियरचं काम करायचं आहे. साधारणपणे घराच्या किमतीच्या 10 ते 15%, अगदी काही केसेसमध्ये अगदी 25% सुद्धा लोकांनी स्पेंड करतात. मोठा खर्च असतो, याचं नियोजन आधीच केलं पाहिजे. म्हणजे ghar ghetana जर सगळे पैसे टाकले तर नुसतं घरावरती जाऊन जमिनीवरती तर झोपू शकत नाही, तुम्हाला सगळं लागणार आहे. याचं पूर्ण नियोजन असलं पाहिजे. जुन्या घराच्या बाबतीत म्हटलं तर कदाचित काही केसेसमध्ये तुम्हाला काही फिक्स फर्निचर मिळू शकतं, जसं फिक्स वॉर्डरोब बनलेला असेल, कबर्ड्स बनलेले असतील, किचन बनलेले असतील, पण त्याच्या व्यतिरिक्त तर तुम्हाला घेऊन जावंच लागेल. मग या सगळ्या खर्चांचं नियोजन तुमचं आधीच झालेलं पाहिजे.
शेवटचा मुद्दा म्हणजे इतर छुपे खर्च, म्हणजे ज्याला आपण हिडन कॉस्ट म्हणतो. छोटे छोटे आहेत किंवा असू शकतात, पण ते त्यावेळी मनस्ताप देतात. म्हणजे जसं आज तुम्ही मुंबईमध्ये एका ठिकाणी राहताय आणि आता तुम्ही घर पनवेलमध्ये घेतलंय, म्हणजे फॉर एक्झाम्पल लालबागला राहताय आणि तुम्ही पनवेलला घर घेतलंय, घराच्या शिफ्टिंगचा खर्च 25,000 रुपये असू शकतो किंवा क्लिनिंग नवीन घराचा खर्च असू शकतो. हे खर्च पण त्रास देतात. होम वॉर्मिंग म्हणजे ज्याला आपण वास्तुशांतीची पूजा किंवा एक welcome party म्हणतो, अगदी 25-50 हजार लाख रुपयाचा पण खर्च येऊ शकतो. पण नियोजन नसेल ना तर हे खर्च सुद्धा ऐनवेळी त्रास देतात. आमच्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत ज्याने याच्यातल्या काही पॉईंटची तयारी तर केली होती पण काही पॉईंटची कल्पनाच नव्हती. जसं इन्शुरन्सची कल्पना नव्हती किंवा पजेशनच्या वेळी लागणाऱ्या खर्चाची कल्पना नाहीये किंवा घर तर घेतलं पण इंटेरियरच्या खर्चाची नंतर बघू म्हणून सोडून दिलेले नियोजन नव्हतं. अशा वेळेमध्ये काय होतं, आपण अनेक वेळा पर्सनल लोन घेतो, फ्रेंडली लोन मित्रांकडून घेतो किंवा आपल्या फॅमिलीमधून कोणाकडून तरी लोन घेतो. हा अचानक येणारा खर्च आहे ना खूप मनस्ताप देतो आणि घेतलेलं घर हे सुखासाठी घेतलं होतं की दुःखासाठी घेतलं होतं असं वाटून जातं. आणि याच्यात काय होतं, अचानक तुमच्या मुलांच्या शिक्षणाचे खर्च येऊन जातात किंवा तुम्हाला कधी कधी आजार पण येत आहे किंवा कुठे बाहेर फिरायला गेलात किंवा एखादा नवीन मोबाईल घेतला. नियोजनाअभावी केलेले कोणतेही खर्च किंवा घेतलेली वस्तू हे आपल्याला नेहमी मनस्तापच देते. घर घेण्यासाठी एका शिस्तीची गरज असते. मी तुम्हाला एका व्हिडिओची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, पाहून घ्या. शिस्तबद्ध केलेलं नियोजन तुम्हाला कसं या सगळ्या त्रासातून वाचवू शकतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.